नमस्कार. चला, मी तुम्हाला आज बटाट्याचा पराठा कसा बनवतात ते दाखवणार आहे. मी आज बटाट्याचा पराठा बनवणार आहे मी. चला बघूया. आधी गॅस चालू करूया. त्याच्यावर कुकर ठेवते. कुकर मध्ये पाणी टाकते. इकडे बघा, मी हे बटाटे घेतले मस्त 4 बटाटे घेतले मोठे मोठे. हे बघा, मोठे मोठे 4 आहे, कारण की हे मोठे आहे ना, त्याच्यामुळे मी आता याचे एक बटाट्याचे 2 तुकडे करते. लय मोठे मोठे बटाटे आहे ना, हे बघा, म्हणजे लवकर शिजेल बघा आपले बटाटे. हे बघा असं मी स्वच्छ धुवून घेतला, आधी त्याचे साल काढून घेतले. हे बघा मस्त एक बटाट्याचे 2 तुकडे. इकडे बघा, आपलं पाणी आता थोडं गरम झालंय. मी आता त्याच्यामध्ये बटाटे टाकते. बघा आता थोडस मीठ टाकते, थोडं हलवून घेते बघा. झाकण लावते, 2 शिट्या काढून घेते. बघा आपले बटाटे शिजत आहे, तोपर्यंत आपण इकडे कणिक मळून घेऊ. हे बघ, गव्हाचे पीठ आहे. हे बघा, थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये आता. हे बघा, थोडं तेल टाकते पिठामध्ये, असं मिक्स करून घेते, म्हणजे तेल आणि मीठ सगळं मिक्स होऊन जाईल मस्त. मग हे बघा मस्त है ना. आणि आता थोडं थोडं पाणी करून टाकते मी त्याच्यामध्ये. हे बघ, मस्त असं मळून घेते, मस्त नरम मऊ सूद मस्त. बघा, पण हे मळून झालंय. मी आता त्याच्यामध्ये हे बघा थोडंसं तेल टाकून चांगलं मळून घेते अजून मस्त. मस्त तेल टाकून मळून घ्यायचं.
आपलं कणिक आता मळून झालंय. मी आता याला झाकण ठेवते, बटाटे भाजी बनवते तोपर्यंत बटाटे शिजून होईल. झाकून ठेवते मस्त. मी आता बटाटे झाले का बघते, शिजले का नाही शिजले. हे बघ मस्त शिजून गेले बटाटे. हे बघा शिजले का बघते, मस्त शिजून गेले बटाटे बघा, है ना. आता हे बटाटे काढून घेते मी ताटामध्ये. मी बघा हे सगळे बटाटे काढून घेते आणि चांगले ते बारीक करून घेते. बघा मी या मिरच्या घेतल्या आहे. हे मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सगळं आता याचं वाटण करून घेते मस्त. बघा आता मी भाजी करायला घेते, कढई ठेवते. आणि इकडे बघा आपला मसाला वाटून झालाय मस्त. बघा सगळा मसाला वाटून झालाय. मी आता कढाई ठेवली इथं. हे बघा आता तेल टाकते. हे बघा तेल मस्त तापून गेला आपला. जिरं टाकते थोडं, थोडी मोहरी, थोडा कढीपत्ता आणि थोडा धना. हे बघा सगळं आता लाल मस्त लाल झालं. आता आपण या मसाला वाटला ना, तो मसाला टाकते मी आता. चांगला मिक्स करून घ्यायचं मग थोडस 1-2 मिनिटं चांगलं तळू द्यायचं त्याला तेलामध्ये. ते मिरच्या, अद्रक, लसूण कच्चं आहे ना. आता आपल्या भाजीला जेवढं मीठ लागेल ना तेवढं मीठ टाकून घ्यायचं तेला याच्यामध्ये. थोडी हळद, हळद पण तेलामध्ये टाकायची, चांगलं हलवून घ्यायचं. आता हे जे बटाटे आहे ना ते टाकते मी आता. मस्त सगळं टाकून घेतलं आता. आता सगळं मिक्स करून घेते मस्त, सगळं मिक्स करून घेते मस्त. हे बघा वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा आपली भाजी आता तयार झाली मस्त, एकदम भारी झाली मस्त. आणि तुम्ही पण नक्की करून बघा असा पराठा, एकदम भारी लागतो, एक नंबर लागतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी आता भाजी ताटामध्ये काढून घेते आता ही भाजी. हे बघा मी आता थोडं तूप गरम करून घेतलंय मस्त. पराठा करायला घेते. बघा भाजी पण मस्त थंडी झाली आपली, कणी पण चांगलं मळून झालंय मस्त, नरम बघा एकदम मऊ झालंय मस्त. जसं पातळ पण नाही, जसं सुकं पण एकदम मस्त झालंय खरंच.
आणि तूप लावून शेकायचं, एवढं भारी लागतं ना पराठा, आणि गरम गरम खायचं मस्त टमाटा सॉस समोर. नक्की करून बघा तुम्ही पण, अशी माझी पद्धत नाही. हे बघा, मी आता तवा टाकले मस्त. हे कणिक बघ आता मस्त नरम झालाय. मी एकदा मळून घेते परत असं. हे बघा किती मस्त झाले ना कणिक. आपण जेवढं त्याला चांगलं मळून घेऊ ना तेवढं भारी पराठा येणार एकदम मस्त. हे बघा किती मऊ दिसतंय ना. मी आता पराठा घेते करायला. हे बघा आपण जशी पुरणपोळी बनवता ना तसं गोळा बनवून घ्यायचा मस्त. हे बघा मी असं साधा सिंपलच बनवते. पिठामध्ये थोडंसं हे करते, थोडंसं लाटून घेते मस्त. आपण जेवढा गोळा घेतलाय ना तेवढाच आपण बटाट्याच्या सारणाचा बी गोळा घ्यायचा बघा मस्त. हे बघा असं वाळून घ्यायचं मस्त. आपण पुरणपोळी एक चाळी बनवतो ना तसं बनवून घ्यायचं मस्त. हे बघा पिठामध्ये बुडून घ्यायचं थोडं. एका साईडने असं पलटा पलटा नाही करायचं त्याला, एका साईडने लाटायचं. जी आपली जाड बाजू आहे ना ही तिकडनं लाटायचं मस्त. हे बघा आपला पराठा आता लाटून झाला आहे. आणि याला आहे ना जास्त बारीक पण नाही लाटायचा आणि जाड पण नाही ठेवायचा, मीडियम बघा असा, चपातीपेक्षा जाड थोडा आहे ना, असं लाटून घ्यायचं. बघा किती मस्त झाला ना भाजी, पूर्ण दिसते भाजी बघा. हे बघा आता पलटी मारते मी त्याला एक दोन वेळेस, म्हणजे दोन वेळेस पलटी मारायचा, तेव्हा नंतर तूप टाकायचं. मग कच्चा आहे ना, कच्च्या याच्यावर तूप टाकायचं नाही. इकडे बघा मी आता पलटी मारलाय ना, आता याच्यावर तूप टाकते. एकदम भारी लागतो असं तूप टाकून शेकला ना. पलटी मारते. हे बघा किती मस्त वास येतोय बघा, मस्त मगर मगर एकदम भारी. वा, किती मस्त झालाय आपला पराठा बघा.
हे बघा, मस्त आता गरम गरम पराठे आपले तयार झाले, सगळे सगळे बनवून झाले बघा मस्त. या तुम्ही पण गरम गरम पराठे खायला. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती मस्त झाले ना, एकदम भारी.